सावंतवाडी म्हणजे परमेश्वराला पहाटेला पडलेले स्वप्न असं कविवर्य डॉक्टर वसंत सावंत यांनी सावंतवाडी शहराचा उल्लेख केला. ही सावंतवाडी शहर म्हणजे बापूसाहेबांची राजधानी आणि बापूसाहेबांच्या राज्यकारभाराला महात्मा गांधींनी रामराज्य असं म्हटलं. शांत, सुसंस्कृत, तेवढी संयमी सावंतवाडीतील जनता. सावंतवाडीमध्ये आजपर्यंत असे कोणतेच मोठे राडे झाले नाहीत किंवा मोठी कोणती अशी धुमश्चक्री उडाली नाही. परंतु गेल्या चार वर्ष स्थगित असलेल्या सावंतवाडी नगर परिषदेच्या निमित्ताने सावंतवाडी आज जो काय राडा पाहायला मिळाला तो अतिशय क्लेशदायक, दुःखदायक शंभर टक्के अशीच नोंद करावी लागेल. कारण सावंतवाडी शहरातील जनता ही विचारांची देवाणघेवाण करणारी जनता आहे, सुसंस्कृत जनता आहे. या ठिकाणी संस्कृतीचं पालन केलं जातं. या ठिकाणी परमेश्वराला, पाटेकराला आणि श्रीदेव उपरलकरला घाबरून राहणारी जनता आहे. या सावंतवाडी शहरात एकेकाळी गांधी चौकात फायरिंग पण झालं होतं. त्यानंतर गेली पस्तीस वर्ष ही सावंतवाडी शांत आणि समृद्ध सावंतवाडी म्हणूनच ओळखलं जाते. पर्यटक रात्री बारा वाजेपर्यंत सावंतवाडी शहरात बिनधास्तपणे फिरत असतात. निवडणुकीच्या निमित्तानं आता एवढंच निदर्शन झालं की लोकसभेला असू दे की विधानसभेला असू दे, महायुती करून लढणारी भाजप सेना आज परस्पर विरोधी ठाकली आणि त्याचं कुठेतरी रूपांतर एकमेकांच्या मारामारीमध्ये झालं. सकाळी किरकोळ घटना संजू परब यांच्या वार्डमधील वार्ड क्रमांक सात मधील त्या ठिकाणी बुधवार थोडीशी झालेली क्लेटस आणि अमित परब यांची मारामारी. त्यानंतर संध्याकाळी तहसीलदार ऑफिस येथे विशाल परब यांची गाडी तिकडनं जात असताना एकाच्या अंगावर घालण्याचा प्रयत्न झाला असा आरोप त्याकडनं झाला. ती गाडी पकडण्यात आली, ती गाडी पोलीस स्टेशनला पाठवण्यात आली. त्यानंतर दोन्हीकडची व्यक्ती आहे, दोन्हीकडचे कार्यकर्ते हे पोलीस स्टेशनला जमा झालेत. पोलीस स्टेशनमध्ये पोलीस निरीक्षक अमोल चव्हाण यांच्याशी बातचीत सुरू असताना बाहेर मोठा गोंगाट ऐकू आला. पोलीस निरीक्षकांसही सगळेजण बाहेर आलेत. दोन्ही दोन्ही पार्ट्या एकमेकांसमोर भिडलेल्या होत्या. अमित परब असू दे, क्लेटस असू दे, एकमेकांसमोर भिडलेले होते. त्यांना शांत करताना समोरच्यांचा नाकेनऊ झाले. अखेर त्यांना बंद खोलीत डांबण्यात आलं आणि त्यानंतर दोन्ही पार्टीकडचे नेते एकमेकांशी विचारविनिमय करण्यासाठी पोलीस निरीक्षकांच्या समोर बसले. पुढे काय घडेल? दोन्ही पार्टींवर पोलीस स्टेशनमध्ये धुमश्चक्री घडल्याचा, पोलीस स्टेशनमध्ये शांतता भंग केल्याचा, पोलीस स्टेशनमध्ये मारामारी केल्याचा गुन्हा दाखल होईल. मात्र सावंतवाडी शहरासाठी हे निश्चितच भूषणावं नाही. या ठिकाणी मी ठामपणे सांगतो, याच प्रवृत्तीच्या आम्ही विरोधात लढतो. हीच प्रवृत्ती सावंतवाडीत नको म्हणून सांगतो. सावंतवाडी शांत आणि समृद्ध आहे, तशीच आपल्याला सावंतवाडी पाहिजे. त्यामुळे आमचा लढा असतो, अवैध धंद्याविरुद्ध आमचा लढा असतो, अंमली पदार्थांविरुद्ध आमचा लढा असतो. आणि ज्या ज्या ठिकाणी हे लोक असतात ती लोक अशावेळी डोकं वर काढण्याचा प्रयत्न करतात, त्याला कुठेतरी लगाम बसायला पाहिजे, त्याला कुठेतरी चाप बसायला पाहिजे. म्हणून पोलीस प्रशासनाने सजग राहून अशा प्रकारच्या लोकांविरुद्ध कडक कारवाई करणे गरजेचं आहे. त्यानिमित्ताने राजकीय राडा या शहरात कधीच झाला नाही. कधीच राजकीय लोक एकमेकांच्या आमनेसामने अशा प्रकारच्या मारामाऱ्या झाल्या नाहीत. चुकीचा पायंडा हा शहरात पडतोय असं मला वाटतंय. पाटेकरच्या भूमीत असा पायंडा पडू नये अशा प्रकारची कोणी दादागिरी पाट पाटेकरच्या भूमीत करू नये या मताचा मी आहे. श्रीदेव पाटेकर या ठिकाणी जागृत देवस्थान म्हणून आहे. तीनशे पासष्ट खेड्याचा अधिपती श्रीदेव उपरलकर या ठिकाणी जागृत आहे. त्यामुळे सर्व जनतेने या ठिकाणच्या संयमाने शांततेने नांदलं पाहिजे. एक दुसऱ्या दिवशी आपल्याला एकमेकांचे चेहरे बघायला पाहिजेत हे विचार करूनच आपण पुढे पुढचं पाऊल टाकायला पाहिजे. हा विचार कुठेतरी लोप पावत चाललाय, त्यामुळे अशा प्रकारचे राडे घडतायत. आज बाहेरची मंडळी शहरात येत आहेत, अनेक ठिकाणची लोक शहरात वास्तव्यास आहेत, त्यांना कुठेतरी भीतीचं वातावरण निर्माण होऊ नये हे ज्या निमित्तानं सांगतो. जो झालेला राडा आहे तो सेना असू दे, भाजपचे कार्यकर्ते असू दे, दोन्हीकडनं झालेल्या राड्याचं मी कधीही समर्थन करणार नाही. राडा झाला हा चुकीचाच झाला, अशा प्रकारची प्रवृत्ती मात्र सावंतवाडी डोकं वरकाढायला देऊ नये एवढंच या निमित्ताने सांगतो. धन्यवाद.
फक्त थोडा वेळ थांबा, दोन्ही पार्टींच्या एकत्र बसू शकलो ना आम्ही. थोडा वेळ थांबा, थोडा वेळ तुमका पण भेटू शकतो. थोडा वेळ थांबा, आम्ही तुमका पण भेटू शकतो.
फोटो घेणारे बाहेर या, या बाहेर या, या बाहेर बाहेर
बोलतो मनोज नाही जायचं, नाही जायचं मनोज, नाही जायचं, नाही जाणार, नाही जाणार, नाही जायचं. माझी ना तुझ्याशी बोलायचा प्रयत्न केला मी शांततेत, तू मला ढकललं.
मनोज
नाही, मी तुझ्याशी नंतर बोललो.
बाकी बाकी कोण नको. चला बाकी खाली.
गेटच्या बाहेर, गेटच्या बाहेर, गेटच्या बाहेर.